सुद्धा पाणी गेलेलं आहे. आणि मागच्या 2-3 दिवसापासून मी जिल्ह्यामध्ये विविध गावांमध्ये भेटी देत आहे, पाहणी करत आहे आणि नेमकी परिस्थिती काय आहे पुराची, किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे ह्याचाही अंदाज घेत आहे. आणि बघा, ते अंदाज घेत असताना अतिशय बिकट आणि हलाखीची परिस्थिती या पाण्यामुळे शेतकऱ्यावर उडवलेली आहे. शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान या ठिकाणी झालेलं आहे शेतकऱ्यांचं. आणि जे काय होत्याचं नव्हतं क्षणामध्ये 2-4 तासामध्येच होत्याचं नव्हतं होऊन गेलं. कारण आज 5-6 दिवसापूर्वी जर आपण बघितली तर परिस्थिती एकदम हिरवगार शेत आपल्या समोर दिसणार. आज जी इथली परिस्थिती आपण बघतो की पूर्णच्या पूर्ण शेती आज या ठिकाणी खरडून गेलेली आहे आणि डोळ्यासमोर आपली पिकं वाहून गेलेली आहेत. हे शेतकऱ्यावर एक आसमानी संकट या पाण्यामुळे ओढवलेलं आहे. आणि आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे की या आसमानी संकटामध्ये सरकारने वेळेवर या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करावी आणि या ठिकाणी प्रति हेक्टर 2 लाख रुपयेपर्यंतची तात्काळ मदत मिळाली पाहिजे. आणि त्याचबरोबर जे घरांची पडझड झाली असेल, घरामध्ये पाणी गेले असेल, त्याचेही विशेष पंचनामे या सरकारने केले पाहिजे. आज आपण बघतो आणि अतिशय बिकट परिस्थिती या आमच्या मनूर, बामणी, sngam, hungunda या 5-6 गावामध्ये तर अतिशय बिकट परिस्थिती ओढावलेली होती. आज या ठिकाणी sangmeshvarाचं कुठेतरी आशीर्वाद आपल्याला या 4-5 गावाला म्हणावं लागेल, नाहीतर ही गावं बेचिराग या ठिकाणी झाली असती. कलेक्टर साहेबांनी मला फोन केला आणि मी बरेच गावांना, बामणी असेल, आमच्या sngam असेल, आमचे राजू अण्णा इथले बरेच जणांना संपर्क केला, मळनूरचे आमचे जिंकले असतील नागनाथ, यांना कलेक्टर साहेबांशी थेट कॉन्फरन्सवर बोलणंही करून दिलं. आणि कलेक्टर साहेबांनी पुराची परिस्थिती लक्षात घेता, कारण त्या ठिकाणून पोचमपाडचं असेल वर आंध्राचं जर गेट उघडले असते तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणि योग्य वेळी निचरा पाण्याचा झाला म्हणून बॅकवॉटर आपल्या ठिकाणी जास्त थोपलं नाही. पण जे पाऊस 28 तारखेला मोठ्या प्रमाणात झाला, त्या पावसाची परिस्थिती जर बघितली तर अत्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आणि जर आपण जर बघितलं तर ही परिस्थिती म्हणजे 83च्या नंतर पहिल्यांदाच ओढवलेली असं वाटतं. पण एवढं झालं असताना सुद्धा सरकारनं ज्याप्रमाणे आपल्या नांदेड जिल्ह्याची दखल घ्यायला पाहिजे होती, सरकारनं ती घेतली गेली दिसत नाही. कारण 2000ला अशीच परिस्थिती झाली असताना तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग, मुख्यमंत्री विलासराव देशमुख, शिवराज पाटील चाकूरकर यांनी संपूर्ण जिल्ह्याची हवाई पाहणी केली होती. आणि या ठिकाणी पाहणी केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी नगदी मदत तेव्हा, हा? कॅश नगदी, नगदी कोणी देत नाही, पण तेव्हाच्या सरकारने नगदी मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली होती. पण अशीच तत्परता याही सरकारनं दाखवायला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांना तात्काळ या येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्यांच्या हातामध्ये मदत मिळाली पाहिजे, अशी व्यवस्था सरकारने करावी.
आम्ही त्या काल काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन सरकारकडे मागणी केलेली आहे. मी स्वतः कलेक्टर ऑफिसला पालकमंत्री महोदय आले होते तेव्हा त्या मिटिंगला उपस्थित होतो, त्या मिटिंगमध्ये मागणी केलेली आहे. आम्ही आमचं निवेदनही काँग्रेस पक्षाच्या वतीने दिलेलं आहे. सरकारनं तात्काळ यंत्रणा हलवावी, नाहीतर पंचनामे करण्यामध्ये 6, 7, 8 महिने जातील आणि आमच्या शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडत नाही. कारण आमच्या शेतकऱ्यांसमोर आता या ठिकाणी येणारा समोर दसरा आणि दिवाळी सण कसं साजरा करावा हे आमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. म्हणून येणाऱ्या 8-10 दिवसात सरकारनं तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे. म्हणूनच मी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पाहणी करत आहे आणि पाहणी केल्यानंतर कलेक्टर साहेबाला माझा आजचा अहवाल संध्याकाळी सादर करणार आहे की मी या या भागामध्ये गेलो आणि या या भागामध्ये या ठिकाणी कशी परिस्थिती आहे. कारण या आमचा इथं राहणारा प्रामुख्याने हा शेतकरी आहे. आज शेतकऱ्यांनी बरीच आपल्या लेकीबाळीची कोणाचे सोयरिके जोडलेले आहेत, कोणाचं लग्न आता ह्या पिकाच्या ह्याच्यावर कोणाचे लग्न करायचे होते. आता आमच्या शेतकऱ्यांनी काय करावं, कारण पीक गेल्यावर येणाऱ्या परिस्थिती न अनुभवलेली बरी, आपल्या डोळ्यासमोर परिस्थिती न बघलेली बरी. याच्यासाठी सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि निश्चितच सरकार जरी त्या ठिकाणी निर्णय घेत नसेल तर या ठिकाणी आपला खासदार म्हणून सरकारला निर्णय घेण्यासाठी भाग आम्ही सर्वजण सांगणार आहोत आणि लवकरात लवकर आपली जी काही मदत आहे आपल्या पदरात पाडवण्यासाठी निश्चितच आपला खासदार म्हणून मी प्रयत्न करणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि जी महसूलचे अधिकारी आहेत आमच्यासोबत ते अधिकारी आलेले आहेत, त्यांना कृषीचे अधिकारी आहेत, त्यांना सूचना करतो की आपण तात्काळ जी काय जास्तीत जास्त नुकसान आहे, आता बरेच जणांचं तसं तर आम्ही मागणी केली की ओला दुष्काळ जिल्ह्यावर जाहीर करा. ओला दुष्काळ जाहीर केलं तर त्याचे नियम वेगळे असतात, त्यामुळं आणि जिल्ह्यातच अशी परिस्थिती उद्भवलेली आहे, पूर्ण जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. ओला दुष्काळ जाहीर करावा आणि लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांना, नागरिकांना मदत करावी, एवढं या निवेदनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी केली आहे. आणि मी sangmeshvar चरणी अशी प्रार्थना करतो की sangmeshvar देव निश्चितच या सरकारला सद्बुद्धी देव आणि आपली मदत लवकरात लवकर सरकार देव, एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
दादा, आमचं म्हणणं आहे.